आगामी सण उत्सवच्या अनुषंगाने आमच्या वरिष्ठांनी मॉक ड्रिल घेण्यासंदर्भात आम्हाला सूचित केलेले होते आणि त्या अनुषंगाने आज परळी शहर, परळी ग्रामीण आणि संभाजीनगर पोलीस ठाणे यांच्या वतीने या ठिकाणी संयुक्तपणे या ठिकाणी हा सराव घेण्यात आलेला आहे. आगामी सण उत्सव नागरिकांनी शांततेत साजरे करावे आणि त्या पार्श्वभूमीवर हा मेसेज जनतेमध्ये जावा या अनुषंगाने ही सर्व या ठिकाणी ड्रिल करण्यात आलेली आहे.
एखादा संवेदनशील प्रकार आढळलाच तर त्यावेळी तुमची तयारी कशी असेल?
एखादा संवेदनशील जर प्रकार आढळला तर त्याची पूर्वतयारी म्हणून जे पोलीस अधिकारी, अंमलदार हे त्या घटनास्थळावर किती लवकर आपले पोहोचतील आणि ती परिस्थिती नियंत्रणात कशी आणतील याचा हा सराव वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही घेतलेला आहे.
एकंदर पाहता आता 2-3 सण एकत्र आहेत. गुढीपाडवा आहे, रमजान आहे आणि लागली 14 एप्रिल आहे. कशी तयारी असेल?
तर आगामी जे सण उत्सव आहेत, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती हे देखील मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. बाहेरचा बंदोबस्त येतो, त्याचीच एक रंगीत तालीम या ठिकाणी आपण त्याचा सराव केलेला आहे. तिन्ही पोलीस स्टेशनच्या वतीने मॉक ड्रिल घेण्यात आलेली आहे आणि आमचे पोलीस जे अधिकारी अंमलदार आहेत <clears throat> त्यांनाही याचा सराव असणं गरजेचं आहे. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे कुठली घटना झाली त्यानंतर तिथं कमीत कमी वेळेत रिस्पॉन्स केल्यानंतर पुढची जी काही हानी आहे ती टाळली जाते. याचाच हा एक रंगीत तालीम म्हणून या ठिकाणी आपण पाहिलं जातं.